नमस्कार मित्रांनो, आज आहे 2023 14 डिसेंबर, margshirsh महिन्याचा पहिला गुरुवार. या दिवसाला कोकणात फार महत्व आहे. दिवशी 5 झाडांच्या 5 फांद्या घेऊन घट मांडला जातो आणि या घटाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात असं कोकणात मानलं जाते. प्रत्येक गुरुवारी हा सण अगदी उत्साहात साजरा केला जातो.
नमस्कार, आम्ही margshirsh महिन्यामध्ये 4 गुरुवार व्रत करतो व चारही गुरुवारी चांगल्या प्रकारे सण साजरा करून गोडधोड रात्री बनवतो आणि चारही गुरुवारी नैवेद्य दाखवतो आणि शेवटच्या गुरुवारी सुवासिनी बोलून हळदी कुंकवाचा वाण देतो.
हा margshirsh महिना आहे ना?
हा पहिला गुरुवार आहे.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित परा तुझ गौरी कमळा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उदर पीतांबर फणीवर बंधन, सरळ सोंड वक्र त्रिण त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी. सुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. निवनी पाता तुझ ऐसे नाही, साही श्रमलो परंतु ना बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावशी लवलाही. जय देवी जय देवी. महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होसी निजदासी, क्लेशापासून सोडी तोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी.
सुरवदनी हो
वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
लोटांगण होईन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. विनय आलिंगन आनंद पूजन हवे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसी च देवा, पूजा स्मरावा क्षमा करोमि युक्तं सकलपयात्मय नारायण हरि समर्पयामि.
सुतं केशवं नारायण कृष्णामोदरं वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया
हरे बाप्पा मोरया रे मोरया हो मोरया रे बाप्पा मोरया मोरया.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका, मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
महादेवा समर्थ महाराजा dikwalचा ग्रामदेवता गांगेश्वर परिवार पंचायतन देवता समर्थ महाराजा वेळोबा जाणेकार समर्थ महाराजा महात्मा देव लिंग गिरवा सर्व देवा समर्थ महाराजा. आज श्यामसुंदर गावडे आज त्यांचे जी मठी आहे ती आज जीर्ण जीर्ण झाल्या कारणाने समर्थ महाराज आज परिपूर्ण नूतनीकरण करण्याकरिता समर्थ महाराजा आज तुझ्याकडे या भरलेला पोळा आणि पाच पाना ठेवून मान्य करून घे. त्यांच्या मागे का अडचण दूर कर, त्यांच्या पाठी भलभक्कमपणे उभं राहून समर्थ महाराजा त्यांचं रक्षण कर, कल्याण कर, बरं कर. आणि इथं आजूबाजूच्या ज्या काय तुझे परिवार देवता असतील त्यांचे कोणची काय देणं घेणं असेल समर्थ महाराज ते मोठी पूर्ण झाल्यानंतर ते तुला भागवतील असं त्यांचं मत आहे. त्याप्रमाणे त्यांचं सांभाळ कर, रक्षण कर आणि समर्थ त्यांचं कल्याण कर महाराज.
होय महाराज.
हा, एका साईडला काढून ठेवा.
काका बघत होता तुम्ही?
पाला उचलून ठेवा तो.
चौकार हाती लावशी.
आणि त्या इकडचा ह्याकाचा ह्या काढून ठेवा तिथे.
शनिवारचं काढून शनिवारचं असं काढायचं.
आभार, thank you.